बाले या ठिकाणी महाविकास आघाडीच्या दोन उमेदवारांची फॉर्म भरण्यासाठी जळगाव मध्ये आलेले आहात जळगाव तसं बघायला गेले तर भाजपचा बालेकिल्ला म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो भाजप कोण बोलला तरी पाच पाच लाखाचे रेट आम्ही त्या ठिकाणी देऊ आपलं काय आवड असणार भाजपचा बालेकिल्ला वगैरे काही नाही गेले दहा वर्ष नरेंद्र मोदी अमित शहा आणि त्यांचे या भागातले चेले चपाटे यांनी लोकांची प्रचंड फसवणूक करून लोकांना अमिष्य दाखवून लोकांना भ्रमित करून येथे विजय मिळवला आहे नक्की पण संपूर्ण देशामधलं वातावरण महाराष्ट्रात आहे संपूर्ण देशामधलं वातावरण झपाट्यानं बदललं आणि बदलताना मला दिसत आहे नरेंद्र मोदी यांच्या फसवेगिरीला आता या देशाची जनता अजिबात भुलणार नाही आपण पाहिलं असेल महाराष्ट्रातल्या मोदींच्या सभांना अजिबात प्रतिसाद नाही सभा झाली कधी संपली कधी मोदी परत गेले कधी हे कोणालाच कळत नाही मोदी येतात कधी मोदी जातात कधी मोदींचं जे काय हवा निर्माण केली होती गेल्या दहा वर्षात ती हवा पूर्णपणे संपलेली आहे या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आघाडीवर आहे आणि खांदेशचं म्हणाल तर जळगाव असेल रावेर असेल नंदुरबार असेल धुळे असेल दिंडोरी असेल नाशिक असेल या सर्व जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील हे मला स्पष्ट दिसत उद्धव ठाकरे यांचं संतुलन बिघडलं आहे मी संयमाने बोलतो असं म्हणतोय उद्धव ठाकरे आपलं एकनाथ शिंदे असं म्हणतात कोण एकनाथ शिंदे पूजाची निवडणूक झाली की एकनाथ शिंदे यांचं अस्तित्व या महाराष्ट्रातून संपलेलं असेल संतुलन कोणाचं बिघडलं आणि कोणाचं काय झालं हे चार जून नंतर कळ रवी राणांनी त्या ठिकाणी आरोप केलेले की बच्चू कडू मातोश्रीवर मातोश्रीवरून पैसे घेऊन काम करतात आणि भाजप मातोश्रीची बी टीम आहे जागा बोला। की जागा लीडने लीडने ना ना लीडने मी आता जळगावला आहे पन्नास लाखाच्या लीडने बोलले नाहीत लाखाच्या बोलले नाहीत याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करून राजकारण परवानगी अमरावतीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखेडे जिंकत आहेत काल तिथे शरद पवार साहेब उद्धव ठाकरे साहेबांच्या सभा झाल्या प्रचंड प्रतिसाद त्याच्या आधी मीही जाऊन आलो नवनीत राणा या तिसऱ्या क्रमांकावर राहतील अशी मला पक्की खात्री आहे अजित पवार शिखर बँक घोटाळा त्यासाठीच तर त्यांनी पलायन केलं ना हा जी बी जे पीची वॉशिंग मशीन आहे ती त्यासाठीच आहे ज्या घोटाळ्यावर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा शिखर बँक घोटाळा असं स्वतःचं नरड फाटेपर्यंत बोलत होते त्या घोटाळ्यातून जर भाजप सरकार आरोपीला क्लीन चिट देत असेल तर या देशाचे प्रधानमंत्री किती खोटं बोलत आहेत आणि त्यांचा पक्ष किती फसवा आहे हे तुम्हाला स्पष्ट दिसत आहे